देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. रामकृष्ण हरी. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, ही अवस्था आली की मग क्षणभरासाठी जरी मंदिराच्या दारात आपण थांबलो ना तरी मुक्ती मिळून जाते. पण कधी? तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, ही अवस्था आली पाहिजे. आपल्या मनामध्ये त्याचं रूप नाही, त्याचं नाव नाही, आणि तासन तास जरी मंदिरात आपण रेंगाळत राहिलो तर काय होणार आहे? काहीही होऊ शकणार नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा त्याला आपल्या मनामध्ये भरून घेणं आवश्यक आहे. नुसता नामोच्चार तुमच्या आयुष्याची बाजू बदलवून टाकतो, नुसता नामोच्चार. मग पण त्याच्याविषयी श्रद्धा असली पाहिजे. आता हे हेच मत माऊली फार सुरेख शब्दात सांगतायत याच हरिपाठाच्या अभंगामध्ये. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणे, द्वारकेचा राणा पांडवा घरी. सोपं आहे. द्वारकेचा राणा तो ईश्वर, जगन्नियंता, जगतपालक, पांडवांच्या घरी राहायला जातो. जातो कसा? सोपं आहे. त्याच्याकडं जाऊन दिस बाबा म्हटलं तर तो दिसत नाही, आणि हा पांडवांच्या घरी राहायला आलाय. कसं शक्य आहे? शक्य आहे, कारण पांडवांच्या मनामध्ये जो काही ध्यास होता, श्वास होता, तो भगवंताचा होता. श्वास तू ध्यास तू हेच असलं पाहिजे. ते जी हिंदी गाणे आहेत ना, मुझे नींद न आए मुझे चैन न आए, ते झालं पाहिजे. म्हणजे माझं तर मत आहे, प्रत्येक प्रेमगीत ईश्वराला समोर ठेवून म्हणा, बघा काय मजा येते ती, येते मजा. तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात रसच नाही हे जेव्हा आपल्याला वाटू लागतं ना, आपल्याला वाटू लागतं तेव्हा त्याची प्राप्ती होते. ती एक Kavita आहे ना, क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणाचा. त्याच्याविषयीची ती तो भाव मनात निर्माण होणं आवश्यक आहे. जसा तिच्याविषयी होतो ना, जसा तिला त्याच्याविषयी होतो ना, तसा तुम्हाला मला त्या भगवंताच्या विषयी भाव निर्माण झाला पाहिजे. आणि जेव्हा हा भाव निर्माण होतो तेव्हा तो तुमचा तुमचाच होतो, फक्त आणि तुझा, तुझा आणि तुझाच असा तो होतो. ते घडलं पाहिजे.
म्हणजे मुक्ती हवी आहे, तेने मुक्तीचारी साधी येल्या, ही अवस्था हवी आहे. नुसत्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणानं गणना होऊ शकणार नाही असं पुण्य पदरी पडतं, हेही ठीक आहे. द्वारकेचा राणा पांडवाच्या घरी जातो, तो का जातो? कारण पांडवाच्या मनामध्ये त्याच्याविषयी दुसरा, त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाविषयी कसलाही विचार नाही. अहो, नारायणी सेना की भगवंत, नारायणी सेना की नारायण, आणि नारायण सुद्धा असा की जो शस्त्र हाती घेणार नाही. दोन्हीपैकी एक निवड असा पर्याय दिल्यावर जो पटकन नारायणाला निवडतो ना, मग का जाणार नाही त्याच्या घरी राहायला? का जाणार नाही? राम आएंगे राम आएंगे असा विचार करत ती शबरी मातंग ऋषीच्या आश्रमात पंपा सरोवराच्या परिसरामध्ये बसली होती. येईल आणि माझं जगणं रामासाठी आहे हा विचार करत ती बसली होती. राम गेले, शबरीला भेटले आणि उष्टी बोरं खाल्ली. तेणे मुक्तीचारी साधी येल्या, द्वारकेचा राणा पांडवा घरी. कळलं? हे होतं. राम येतील, राम येणार आहेत, हा एकमेव शबरीच्या मनातला विश्वास रामाना शबरीच्या पर्यंत घेऊन गेला, घेऊनच गेला. माझा उद्धारक येणार आहे असं कुब्जेला सतत वाटायचं. कंसाच्या देहाला सुगंधित करता करता ती माझ्या उद्धारक कधीतरी माझ्या आयुष्यात येईल याचा विचार करत राहायची. गेले, भगवंतांनी कुब्जेला रस्त्यात अडवलं आणि काय तिचं रूप करून टाकलं ना. गेले भगवंत गेले, द्वारकेचा राणा पांडवा घरी. लक्षात ठेवा. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली. शिळावत झालेल्या शरीरात सुद्धा, अगदी मृतप्राय झालेल्या मनाला सुद्धा संजीवनी देण्याचं काम प्रभूंनी जाऊन केलंय, बोलवून नाही. रांगेत लागून व्ही I P दर्शनाचा पास घेऊन, व्ही I P दर्शनाचा पास घ्यावा लागत नाही. हजार आणि पंधराशे रुपयाचा आणि दहा हजाराचा अभिषेक करावा लागत नाही. अमुक एखादी पूजा मांडावी लागत नाही. अहो ध्यास आहे, ध्यास आहे मनात. या नामस्मरणाच्या कमाल इतकी आहे की ते अहिल्येचा उद्धार करायला जातात, कुब्जेचा उद्धार करायला जातात, शबरीच्या घरी उष्टी बोरं खायला जातात, सुदाम्याच्या आयुष्याचं कल्याण करून टाकतात. हे आहे द्वारकेचा राणा पांडवा घरी. नामस्मरणाचं हे महत्व आहे. आणि ती जी व्यासाची खूण दिली आहे ना भगवंतानी, ती फार सुरेख आहे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणा. का बरं आहे ती व्यासाची खूण, हे लक्षात घ्या.
अलकनंदेच्या तीरावर महर्षी वेदव्यास, व्यासोच्छिष्टम जगत सर्वम, व्यासानी मांडलेलं सगळं ज्ञान, आताचं ज्ञान ती सगळी व्यासांची उष्टावळ आहे असं म्हणतात. त्या महर्षी वेदव्यासांनी पुराणांची निर्मिती केली आणि त्यानंतर सुद्धा व्यासांना सुख लाभत नव्हतं. अलकनंदेच्या तीरावर खिन्न मनानं बसलेल्या व्यासांना आयुष्यातलं सुख सापडत नव्हतं, नव्हतं सापडत. काय करावं, काय करावं, काय केल्यानं मी सुखी होईल हा प्रश्न वेदव्यासांना पडला होता. आणि तिथे आले नारद मुनी. नारदांचं काम फार छान आहे, ते नेहमी दुसऱ्याला लिहितं करतात, म्हणून मी नारदांना आद्य संपादक म्हणतो. आद्य संपादक. संपादकांचं काम काय असतं? स्वतः खरडेघाशी करणं नसतं. जगभरातल्या वेगवेगळ्या ज्ञानी माणसांना लिहायला भाग पाडणं आणि ते लेख आपल्या दैनिकात छापणं हे काम संपादकांचं असतं. ज्ञानी यांची ओळख करून देणे हे काम संपादकांचं असतं. वेदव्यासांना लिहायला लावणारे नारद, वाल्मिकींना लिहायला लावणारे नारद. आणि लक्षात घ्या, व्यास काय वाल्मिकी काय हे सामान्य जनातून आलेले महात्मा आहेत. ज्यांना सामान्य समजलं गेलंय अशा यातीतून आलेले हे महात्मा आहेत. आपल्या ज्ञानाने ते मोठे झाले. वाल्मिकीला नारदानी लिहितं केलं, ते वेदव्यासांच्याकडे गेले आणि व्यासांना म्हणाले, मुनिवर, आपली वेदना समजू शकतो, आपलं दुःख समजू शकतो. अठरा पुराणांची निर्मिती केल्यावर सुद्धा तुम्ही सुखी नाही आहात, तुमच्या मनाला हवा तो आनंद मिळत नाही आहे. एक काम करा, या सगळ्यापेक्षा नामस्मरणाच्या महत्वाला जाना. ते म्हणाले, अजून काय नामस्मरणाचं महत्व? नाही हो, तुम्ही प्रभूंच्या कथा सांगायला सुरुवात करा आणि या कथा जेव्हा तुम्ही सांगू लागाल तेव्हा बघा तुम्हाला त्यातला आनंद मिळू लागेल. काय करू मी? व्यासांनी नारदांना विचारलं. ते म्हणाले, प्रभूंच्या नामसंकीर्तनाचा गोडवा जास्तच वाढवणाऱ्या कथा तुम्हाला लिहायच्या असतील तर प्रभूंच्या भागवत कथा लिहायला सुरुवात करा. बस, ठरवलं व्यासांनी. आता भागवत या ग्रंथाची निर्मिती करायची आणि व्यासांनी प्रभूच्या कथांना आपल्या भागवत या ग्रंथामध्ये सांगायला सुरुवात केली. म्हणजे अगदी सुरुवातीपासून गजाच्या गजेंद्राच्या मोक्षासाठी आलेल्या भगवंताच्या पासून, मत्स्यावतारापासून, कुर्मावतारापासूनच्या भगवंताच्या श्रीकृष्ण अवतारापर्यंतच्या सगळ्या कथा या भागवताच्या मध्ये सांगायच्या आणि त्या कथा लिहायला सुरुवात केली. सतत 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 भगवंताचं नाव घेऊन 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 परमानंदाची प्राप्ती प्राप्ती झाली व्यासांना, परमानंदाची प्राप्ती.
आणि व्यासांच्या याच परमानंदाच्या प्राप्तीचा धडा घेतला तो पांडवांनी. त्यांच्याही मनामध्ये ईश्वराच्या विषयी अशीच अतूट श्रद्धा निर्माण झाली, त्या नामाचा गोडवा निर्माण झाला आणि त्यांनीही हेच नाव आपल्या मुखात घ्यायला सुरुवात केली. द्वारकेचा राणा पांडवा घरी आला आणि ही ती व्यासाची खूण, व्यासाची खूण आहे आणि द्वारकेचा राणा पांडवा घरी जातो. हेच माऊली आपल्या हरिपाठाच्या अभंगाच्या पहिल्या अभंगामध्ये सांगतायत. आज आपला पहिला अभंग संपतोय, उद्यापासून दुसऱ्या अभंगाचा प्रारंभ करूया. नमस्कार.